नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा प्रकार, तो म्हणजे बिर्याणी. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी चटपटीत पनीर दम बिर्याणी. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला इथे paneer dum biryani करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आपण इथे बघूया. तर इथे मी 1 टेबलस्पून एवढं केसर भिजवलेलं दूध घेतलेलं आहे. 7 ते 8 टेबलस्पून इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी इथे मी तेल घेतलेलं आहे कांदा तळण्यासाठी. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घेतले, त्यामध्ये चक्री फूल, दालचिनी, तेजपत्ता, काळी विलायची आणि काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 1 टीस्पून एवढा तंदुरी मसाला घेतला आहे. 1 टीस्पून इथे लाल तिखट घेतलेला आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 4 टेबलस्पून एवढा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली. 3 टेबलस्पून एवढा आपल्याला दही लागणार आहे. 1 टेबलस्पून आलं लसूण मिरचीची पेस्ट लागणार आहे. त्यानंतर इथे मी 4 मोठ्या टोमॅटोंची प्युरी तयार करून घेतली आहे आणि 2 मोठे जे कांदे आहेत ते छान असे मी उभे बारीक पातळ चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी 200 ग्राम एवढं पनीर घेतलेलं आहे आणि अर्धा किलो प्रमाणामध्ये मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. जो आपण बिर्याणीसाठी लांबसर असा तांदूळ वापरतो तो तांदूळ मी इथे घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून मी ह्याला अर्धा तास असं पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. तर आता हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला शिजवायचे आहेत. तर अशा एका मोठ्या भांड्यामध्ये पसरट भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये इथे पाणी भरून घ्यायचं आहे. हे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत, तूप घालायचं आहे 1 चमचा आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण इथे पनीरला मॅरिनेशन करून घेऊया. तर पनीरला मॅरिनेशन करण्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे. तर इथे मी हे जे पनीर आहे ते 5 मिनिटासाठी गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं, जेणेकरून हे जे पनीर आहे ते छान असं सॉफ्ट होतं. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर आता यामध्ये मी घालत आहे तंदुरी मसाला. हा होममेड तंदुरी मसाला आहे. ह्याची recipe जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी recipe तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, यामध्ये घालायचं आहे आता दही, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ह्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मॅरिनेशन आहे ते आपल्याला अर्धा तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित असं पनीरमध्ये छान असे मुरतात. तर आता अर्ध्या तासासाठी आपण हे जे पनीरचं मॅरिनेशन आहे ते असंच ठेवून देऊया. तर इथे एक कढई घेतलेली आहे. आता या कढईमध्ये आपण तेल घालूया आणि आपल्याला बिर्याणीसाठी लागणारा जो बरिस्ता आहे तो तयार करून घेऊया. तर तेल इथे मी छान तापून घेतलंय. आता यामध्ये कांदा घालूया. थोडा थोडा कांदा घालून हा जो कांदा आहे तो आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत क्रिस्पी असा तळून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. सुरुवातीला तेल जे आहे ते छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
तर बघा इथे मी छान 4 ते 5 मिनटं हा जो कांदा आहे तो छान असा तळून घेतलेला आहे. गोल्डन ब्राऊन असा हा जो कांदा आहे तो इथे झालेला आहे. आता हा एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचा, म्हणजे त्याचं जे एक्सेस ऑइल आहे ते सर्व टिश्यू पेपरला लागतं आणि आपला बरिस्ता जो आहे तो छान असा कोरडा तयार होतो. तर बघा इथे आपल्या पाण्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. तर आता एकदा याला आपण ढवळून घेऊया आणि यामध्ये आता आपण तांदूळ घालून घेऊया. तर लक्षात ठेवा की जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हाच आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. थंड पाण्यामध्ये अजिबात आपल्याला इथे तांदूळ घालायचे नाही. तर इथे पाण्याला छान अशी उकळी आली तेव्हाच मी इथे तांदूळ घातलेले आहेत. आता इथे मी सर्व जे तांदूळ आहेत ते यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला इथे इमिडिएटली चमच्याने ह्याला हलवायचं आहे. जर हे असंच ठेवलं तर तांदूळ जे आहेत ते खाली बुडाला चिटकतात, त्यामुळे लगेच याला ढवळून घ्यायचं आहे. आणि हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला 7 ते 8 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आहेत 90%. त्यानंतर 10% आपण ह्याला दमवरती शिजवणार आहोत. तर आता यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि ते लिंबू पाण्यात टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला जो भात आहे तो छान असा मोकळा सळसळीत तयार होतो यासाठी. तर आता इथे आपण इथे आपलं जे पनीर आहे ते छान असं मॅरिनेशन झालेलं आहे. तर आता आपण एका गॅसवरती जाळी ठेवून ह्याला छान असं क्रिस्पी होईपर्यंत रोस्ट करून घेऊया, म्हणजे तंदूर टाईप आपण ह्याला तयार करून घेत आहोत. जर तुमच्याकडे स्टिक्स असतील तर तुम्ही स्टिक्सला हे पनीर जे आहेत ते लावून असं गॅसवरती भाजू शकता किंवा तुम्ही ओव्हनमध्ये जरी ह्याला छान असं रोस्ट केलं तरी पण चालेल. तर मी इथे अशा प्रकारे हे जे पनीर आहेत ते छान असे रोस्ट करून घेत आहे. तर एक 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला हे जे पनीर आहेत ते छान असे रोस्ट करून घ्यायचे, जेणेकरून ह्याच्यामध्ये मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो यासाठी. तर बघा इथे आपले तांदूळ जे आहेत ते छान असे शिजलेत. एक 7 ते 8 मिनिटं झालेत आणि 90% आपले हे तांदूळ शिजलेले आहेत. तर इथे गॅस बंद करून घेऊया आणि अशा प्रकारची एक चाळणी घ्यायची आहे आणि त्यातून सर्व पाणी असं काढून घ्यायचं आहे आणि एका पसरट भांड्यामध्ये हे जे आपले शिजलेले तांदूळ आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि ह्यातलं सगळं पाणी जे आहे ते आपल्याला काढायचं आहे आणि त्यानंतरच हे तांदूळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता बघा इथे मी हे जे पनीर मॅरिनेशन केलेलं होतं ते इथे छान असं रोस्ट झालंय. अलटून पलटून घ्यायचं, एक 5 मिनिटासाठी भाजून घ्यायचं. आता आपण biryani करायला घेऊया. तर इथे मी असं एक मोठं पसरट भांडं घेतलंय, त्यामध्ये तूप घालायचं आहे. 7 ते 8 चमचे आपण जे तूप घेतलं होतं ते यामध्ये मी घातलेलं आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आपल्याला इथे आणि त्याला छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तूप इथे मी का वापरलं, कारण तुपामुळे बिर्याणीला खूप छान असा खमंग वास येतो, त्यासाठी मी इथे तूप वापरलंय. तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. आता यामध्ये आपण तळलेला बरिस्ता घालायचा आहे, टोमॅटोची प्युरी घालायची आहे, त्यानंतर इथे biryani मसाला घालायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटोची प्युरी जी आहे ती छान अशी आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ह्याच्यातला जो कच्चटपणाचा वास असतो निघून जातो. तर यामध्ये थोडंसं मी लाल तिखट घातलंय, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ह्याला मिक्स करून घेऊया.
एक 4 ते 5 मिनिटासाठी ही जी टोमॅटोची प्युरी आहे ती आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व मसाला जो आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे आणि याला आपण 4 ते 5 मिनिटासाठी परतून घेऊया. तर बघा इथे 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. आपल्या टोमॅटोची प्युरी जी आहे ती मस्त अशी छान परतल्या गेली आहे. सर्व यातलं पाणी आटलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ग्रेव्ही सेमी थिक अशी तयार करून घेतलेली आहे या पद्धतीने. आता यामधली थोडीशी ग्रेव्ही आपण काढून घेऊया, कारण आपण इथे 2 लेअरची बिर्याणी करणार आहोत आज. तर दुसऱ्या लेअरला ग्रेव्ही लागणार आहे, तर त्यासाठी मी यातली थोडीशी ग्रेव्ही काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पनीर घालूया. तर मी जी ग्रेव्ही काढून ठेवली त्यामध्ये पण मी थोडंसं पनीर घातलेलं आहे. आता यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित असं एकसारखं प्लेन तयार करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला यावरती आपण शिजवलेला जो भात आहे बिर्याणीचा तो घालता येईल. तर मी व्यवस्थित असं ही जी ग्रेव्ही आहे ती एक लेवलला अशी छान पसरून घेतली आहे. आता यावरती आपण शिजवलेला भात घालूया. भात पण आपल्याला व्यवस्थित असा एका लेवलला लावायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपण त्यावरती जेव्हा दुसरी ग्रेव्ही टाकू आणि वरती अजून जो भाताचा लेअर टाकू तो व्यवस्थित असा एकसंध होईल. तर अशा प्रकारे व्यवस्थित अशी लेअर भाताची तयार करून घ्यायची. त्यानंतर यावरती आपण जी काढून ठेवलेली ग्रेव्ही होती ती सर्व ग्रेव्ही यावरती आपण घालून घेऊया. तर इथे मी सर्व ग्रेव्ही जी आहे ती भातावरती अशी घालून घेतलेली आहे. आता यावरती आपण थोडंसं साईडने तूप सोडूया, कारण याचा मस्त असा स्मोकी फ्लेवर छान येतो यासाठी. त्यानंतर यावरती आपण थोडासा बिरिस्ता घालूया. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहोत. तर बारीक चिरलेली यावरती थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. आता यावरती थोडंसं केसरचं दूध घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या बिर्याणीला जो कलर आहे तो मस्त असा येलोइश असा कलर येतो यासाठी. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं तरी पण चालेल. आता यावरती आपण दुसरा लेअर तयार करून घेऊया. तर इथे मी राहिलेला जो आपला rice आहे तो सर्व rice आपण यावरती घालून घेऊया. तर इथे मी सर्व rice जो आहे यावरती घालून घेतला. आता यावरती आपण परत बिरिस्ता घालून घेऊया.
त्यानंतर आता यावरती आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर परत यावरती थोडंसं तूप घालायचं आहे, केसरचं दूध घालायचं आहे. आणि आता ह्याला आपल्याला दम देण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी एक तवा घेतलेला आहे. तर इथे गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला इथे एकदम लो करायची आहे आणि तव्यावरती ही जी कढई आहे ती ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपला जो भात आहे तो खालून करपणार नाही आणि व्यवस्थित असा ह्याला छान असा दम येईल. तर आता ह्याला मी इथे स्मोक देत आहे. तर स्मोक देण्यासाठी इथे मी एक कोळसा घेतलेला आहे, तो छान असा गरम करून घेतला, फॉईल पेपरवरती ठेवला आणि त्यावरती पटकन असं एक तुपाची धार सोडली आणि पटकन लगेच झाकण मारून घ्यायचं. मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही करू शकता किंवा नाही केलं तरी स्किप केलं तरी पण चालेल, पण ह्याने खूप मस्त असा फ्लेवर येतो आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपली इथे बिर्याणी जी आहे ती तयार होते. तर इथे मी दम देण्यासाठी इथे ह्याला मी फॉईल पेपरने पॅक करते. तुम्ही कणकेच्या पिठाने जरी याला पॅक केलं तरी पण चालेल. तर असं पॅक केल्यावर यावरती झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती एक ओझन ठेवायचं, म्हणजे जेणेकरून मस्त असा दम लागतो. तर इथे मी 10 ते 12 मिनिटांसाठी बिर्याणीला दम देऊन घेतलेला आहे. आता यामध्ये आपण घातलेला फॉईल पेपर आणि जो कोळसा होता तो काढून घेऊया आणि गॅस बंद करायचा आहे आणि अगदी लो गॅसवरतीच आपल्याला ही जी बिर्याणी आहे त्याला दम द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली मस्त अशी बिर्याणी जी आहे ती तयार आहे. आपण सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली चटपटीत अशी paneer dum biryani तयार झालेली आहे. ही बिर्याणी तुम्ही सहजपणे 4 ते 5 लोकांना सर्व करू शकता. recipe कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.